नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी आता महाराष्ट्र राज्याला 1492 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मंडळी, पंतप्रधान यांच्या वेबसाईटहून आता ही माहिती प्रदर्शित करण्यात आलेली आहे. मंडळी, राज्यातील भरपूर साऱ्या राज्यात, त्यामध्ये आंध्र प्रदेश असेल किंवा कर्नाटक असेल किंवा बिहार असेल, ह्या राज्यांना पण ही मदत दिली जाते. पण 2024मध्ये अतिवृष्टी भरपूर राज्यात झाली, त्याचबरोबर महाराष्ट्रातील भरपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि यामध्ये लातूर असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, ह्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडला आणि या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्यासाठी आता 2024साठी 1492 कोटी आता केंद्र सरकारने राज्याला दिलेले आहे. तर बघूयात ते पत्र आणि आपल्या राज्याला कशा प्रमाणात हा निधी राहणार आहे. तर मंडळी, गृह मंत्रालयाचं हे पत्र आहे. मंडळी, गृह मंत्रालयाने राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच SDRF मधून केंद्राचा हिस्सा म्हणून राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच NDRF मधून आगाऊ रक्कम म्हणून 14 पूरग्रस्त राज्यांना 5858.60 कोटी रुपये जारी केले आहेत. मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यात 21 राज्यांना 14,958 कोटी रुपये अधिक निधी जारी करण्यात आलेला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपत्ती प्रतिसाद निधी केंद्राचा हिस्सा आणि आपत्ती प्रतिसाद निधी म्हणून आगाऊ रक्कम म्हणून महाराष्ट्राला 1492 कोटी रुपये जारी केलेले आहेत. मंडळी, यामध्ये आंध्र प्रदेशला 10,036 कोटी रुपये, आसामला 716 कोटी रुपये, बिहारला 655.60 कोटी आणि गुजरातला 600 कोटी रुपये, हिमाचल प्रदेशला 189.20 कोटी रुपये, केरळला 145.60 कोटी रुपये, मणिपूरला 50 कोटी रुपये, मिझोरमला 21.60 कोटी रुपये, त्यानंतर नागालँडला 19.20 कोटी रुपये, सिक्कीमला 23.60 कोटी रुपये, तेलंगणाला 416.80 कोटी रुपये, त्रिपुराला 25 कोटी रुपये आणि पश्चिम बंगालला 468 कोटी रुपये निधी जारी केलेला आहे. मंडळी, राज्यातील अतिवृष्टी, पूर आणि भूलेखनामुळे ज्या राज्यातील शेतकऱ्यांचं किंवा ज्यांच्या जमिनीचं नुकसान झालं, ज्या शेतकऱ्यांना त्यांना हा निधी त्यांच्या खात्यात दिला जाणार आहे. 2024साठी महाराष्ट्राला 1492 कोटी रुपये जारी केलेले आहेत. लवकरच हे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील येणार आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.